नमस्कार, मी Pandurang kolage माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहो. मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या गावाकडील काही जुन्या गोष्टीची आठवण करून देत आहो. ते म्हणजे आपल्या गावामधील ह्या आजी मूगडाळ कशी जात्यावर बनवत आहे हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवत आहो. अगदी जुन्या पद्धतीने जात्यावर मूगडाळ कशी बनवतात ते या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता. खाण्यासाठी खूप चविष्ट लागणारी ही मूगडाळ जुन्या पारंपरिक पद्धतीने जात्यावर अशा प्रकारे बनवली जाते ते तुम्ही पाहत आहोत. अलीकडे असे व्हिडिओ आपल्यास खूप पाहण्यास कमी मिळतात, म्हणून मी हा व्हिडिओ आपल्याला दाखवत आहो. खूप अलीकडे ह्या जुन्या आठवणी विसरत आहेत. हे पहा, मूगडाळ कशी बनवून या आजीने वाळू घातली आहे. खूप मेहनत करून अशी ही मूगडाळ जात्यावर बनवली जाते. हे जातं आपल्याला कशा प्रकारे फिरत आहे व त्याच्यातून कशी मूगडाळ बाहेर पडते हे आपण पाहत आहोत. अशा आपल्या खूप काही जुन्या आठवणी आहेत. अलीकडे ही प्रथा बंदच झालेली आहे. बघा, हे जातं कसं फिरत आहे व कशी ही डाळ बनवली जात आहे. माझा काहीतरी वेगळाच व्हिडिओ दाखवण्याचा दररोज प्रयत्न असतो. या प्रयत्नात आज मी तुम्हाला जात्यावर मूगडाळ बनवली आहे हे दाखवत आहो.